पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिल्ह्यामध्ये पावसानं थैमान घातलंय. पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते बंद आहेत. दुसरीकडे मात्र पुन्हा पाथर्डी तालुक्यातील करंजी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे रस्ता वाहून गेलाय. तर राहता तालुक्यातील गावामध्ये जाणारे रस्ते बंद झालेत. शहरातील सीना नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नगर कल्याण आणि नगर मनमाड महामार्ग बंद करून दुसऱ्या मार्गाने वाहतूक वळवली आहे. शेवगाव तालुक्यामध्ये एनडीआरएफचं एक टीम दाखल झाली असून हेलिकॉप्टरच्या साहाय्यानं अनेकांना सुरक्षित स्थळी हलवलं गेलंय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळं सगळीकडे पाणीच पाणी झालंय. अनेक ठिकाणी ग्रामीण भागातले रस्ते बंद केलेत, तर काही गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. अशी परिस्थिती सध्या नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थळ असलेल्या चौंडी गावाजवळून जा वाहणाऱ्या सीना नदीनेही पात्र ओलांडलं असून दिवसभरात दोनशे पन्नास पेक्षाही अधिक नागरिकांना प्रशासन, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुरक्षित स्थळी हलवलंय. गावच्या अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं नुकसानीची तीव्रता मोठी आहे. आज सायंकाळी आमदार रोहित पवार हे या ठिकाणी भेट देऊन राहिलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यास सहकार्य करताना दिसून आले. जवळा येथील सीना नदीवरील पुलावरून सीना नदीचं पाणी वाहत असल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव जामखेड करमाळा वाहतूक बंद करण्यात आली आहे. पूरस्थितीमुळे नागरिकांनी प्रवास टाळावा असं आवाहन रोहित पवार यांनी केलंय.
त्यात पण सीना नदीचा पूल तुटला आहे.
सीना नदीचा पूल तुटलेला आहे. हे पावणे पाचचे वातावरण आहे.
नाही, पुलाच्या अलीकडून पंधरा फूट तुटला.
पुलाच्या अलीकडून पंधरा फूट पूल फुटलेला आहे. पाण्याचा वेग हाय तसाच आहे.